तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता चालू होती आमची भाजी उपटणं. तर एका खाली उतर. तर भाजी उपटली, तर सकाळी लवकर आलतो उपटायला, पण मग काय झालं आता उपटणं झाली पुरी, तर घरी गेलतो. तर घरून आता झालो तर काय किती पेरेल होती ती लगे चार एक किलो पेरेल होती. पण मग काय झालं आता हे पाऊस चालू आहे ना, तर पावसाची ना पुरी अशी हे होऊन गेलती लगी पुरी खराब झाली. तर आता थोडंसंच निघलं. तर मागच्या बारीला तर भरपूर निघली होती लगी, पण मग काय झालं त्याच ठिकाणी टाकली होती आम्ही कपाशीमध्ये. काय ना आता जागा नव्हती टाकला, तर मागच्या बारीला बरी गेलती थोडी, तर भाव नव्हता एवढा, पण मग तरी बी चांगले पैसे झालते त्याचे. पण मग आता काय झालं ना, तर आता बी टाकली होती आम्ही, पण मग ह्या पावसाचे ना काय झालं पुरी खराब होऊन गेली ती. तर आठ पट्ट्या टाकल्या होत्या त्या, पण मग त्याच्यामध्ये काही मोठी भाजीच नाही निघली, तरी नुसती काडी काडी होती त्याच्यामध्ये. तर आता केली जमा. तर आता घरी गेलतो, तर ती आता हे यंडाच्या झाडाखाली ठेवली होती जाताना. आता इतकं ऊन पडू राहिलं ना, तर पुरं असं सुकल्यावानी होऊन गेली ती. तर आता अजूक धुवायची बाकी. तर आता घमीला घेऊन आलो घरून सनी. तर आता गण दोन अडीच तीन वाजले लगी. तर आता इथे ठेवले, तर पहा काहीच मोठी नाही निघली लगी. पण मग काय आहे ना आता वाया ना जावंच तर आता जे बनन ते बनन असं आहे. ती पहा इथे ठेवली भाजी, ते इथे ठेवून गेलतो आम्ही म्हणलं झाडाखाली. ती पहा अशा जुड्या बांधल्या, तर एकदम बारीक पडली ती पाण्याची आहे ना, ते पाऊस जास्त चालू असल्याच्या ना पुरी बारीक पडली. तर आठ काही मोठ्या जुड्या म्हणजे काहीच नाही निघलेलं की ते याच्या मानानं जर म्हणलं, मेथ्याच्या मानानं जर म्हणलं तर मागच्या बारीला इतके कट्टेचे कट्टे निघले होते, असं सात आठ एक कट्टे निघले होते तेवढ्याच भाजीमध्ये. आणि आता पाय एक टोपलं भर बी नाही निघू राहिली ती. आता काय मी ती काढली तर खरी, जे होईन ते होईन मग आता काय. तर आता नाही तिकडे एकदम भारी मोकळं पाणी, तर मोकळं पाण्यातच धुणे, तर काही एवढं घाण बी नाही त्याला, पण मग काय नाही आता धुवून काढ नाही तिला. तर थोडी सुकेले, तर ह्या पहा अशी सुकू राहिली ती, कावाची उपटेले ना त्याच्यानं अशी थोडी सुकल्यावानी झाली. तर आता तिकडे नेऊन धुवून काढू केले आता परत. तर काहीच मोठी नाही निघली, एक टोपलं भर बी निघली. तर आता भरली टोपल्यामध्ये, तर आता जाणं धुवायसाठी घेऊन सनी. तर आता तिथे भरपूर मोकळं पाणी, तिथेच नेऊ म्हणलं धुवायला. काय ना हाळा बशी धुवायला जमतं, पण म्हणलं चला तिथे मोकळ्या पाण्याचं जीव धुवायला. तर आता आलो इकडे भाजी घेऊन सनी. तर या पाहिजे किती मोकळं पाणी चालू आहे एकसारखं. या पाहिजे किती पाणीच पाणी व्हायला आता. आता काढले धुवून सनी.
तर या पा किती मोकळं चाकळे एकदम. तर आता भरपूर पाणी मा वा मांगले पाणी वाहत होत त्याच्यामध्ये, पण मग आता काय झालं पुरं हे आता कमी पडलं पाणी. हे पा इकडून बी असं इकडून येते पाणी, वरून आलं बिल्डिंग येतं. तेव्हा इकडून येऊ राहिलं ते पाणी. आता वर नाला बिल्डिंग येतं, आता इकडं खाली धरणाकडे जाते. तर आता चाला भाजी धुणे मला. ते पा आता धुवून घेते मी भाजी. तर गारा काही मोठा नाही, तिला थोडा गारा आहे, गारा नाही कारण की काल बी पाऊस पडला होता आमच्याकडे, पण मग काय झालं एवढा काही पडला नव्हता, थोडा पडला होता. पण मग आता काय ना थोडं थोडं राहायचं त्याला गारा, आता तेवढं धुवून घेते लावले. थोडा गारा आहे, काही मोठा नाही त्याला, तर एवढीच निघली, काहीच मोठी नाही निघली. तर आता सात आठ गड्डे धुतल्या. तर असं थोडी सुकल्यावानी बी होईल ती, कावाची साऱ्या सकाळी उपटून ठेवली ते.